नमस्कार ताई.
नमस्कार सर.
अं, आपल्या इथं आपल्याकडे ताई आले आज. ताईला जो आहे ना डिस्क बल्जचा वगैरे प्रॉब्लेम होता, त्यांच्या कमरेमध्ये वगैरे खूप त्रास होता. त्यांना आपल्या उपचाराने काय फरक पडला काय नाही त्यांच्याकडेच जाणून घेऊया. ताई, सर्वप्रथम तुमचं नाव काय सांगा पूर्ण.
मी जान्हवी गेनू कटके. मला कमरेचा खूप त्रास होता. मला बसायला येत नव्हतं, खाल्लं वाकलेलं काहीतरी वस्तू घेता येत नाही येत नव्हती. बरं, आता फरक पडलाय मला एक.
बाकीच्या डॉक्टरांनी वगैरे काय सांगितलं होतं तुम्हाला?
मला ती मणक्याखाली गादी बाहेर आहे म्हणत ते.
हा, काय ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं का?
ऑपरेशन करायसारखं पण नाही.
हा हा
बरं, गोळ्या जेवढं खाईल तेवढंच चांगलं वाटत होतं.
हा हा
गोळ्याचा पावर संपला की आणि त्रास वाढत होता.
बरोबर.
हम्म.
आपल्या उपचाराने वगैरे काय फरक पडला ताई तुम्हाला?
एकदम छान वाटलं मला.
बरोबर. आपण काय गोळ्या औषध वगैरे दिले तुम्हाला काय आतापर्यंत?
हम्म. काहीच नाही, काहीच नाही. हम्म.
बरं, तुम्ही आपल्या उपचाराने वगैरे खुश राहा.
हा, खुश खुश आहे मी.
बरं, असेच जे रुग्ण आहेत कंबरदुखीचे वगैरे तुमच्यासारखे, त्यांना काय सांगू शकाल आपल्या उपचाराबद्दल?
हा हा. मी लय जणांना सांगलेले आता.
बरं
सगळ्या बायांना माझ्या कॉलनीतल्या सांगलेले की खूप छान आहे सर म्हणून.
बरं बरं चालेल. आपल्या उपचाराने खुश राहा काही काय.
हा, मी खुश आहे.
धन्यवाद ताई.